नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा समाजशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्राची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी समाजशास्त्र प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. चार गुणांसाठी आपल्याला चार रिकाम्या जागा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. एक, भारतीय वैद्यकशास्त्राला आयुर्वेद असे म्हटले जाते. दोन, चीनमध्ये तयार होणाऱ्या रेशमी कापडाला भारतात मोठी मागणी होती. तीन, वेरूळचे प्रसिद्ध कैलास मंदिर पहिला कृष्ण या राजाच्या काळात खोदलेले आहे. चार, जिल्हाधिकाऱ्याची नेमणूक राज्य शासनाकडून होते. ब भाग, जोड्या लावा. अ गट, किरातार्जुनीय, क भारी, शिशुपालवध, अ माघ, नाट्यशास्त्र, ड भरतभूमी मुनी, पंचतंत्र, ब विष्णू शर्मा. या पद्धतीने आपण चारही जोड्या कंप्लीट करायच्या आहेत आणि चार गुण मिळवायचे आहेत. प्रश्न दुसरा बघा, दोन गुणांसाठी नावे लिहा. एक, भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे कुशाण. शहराचा प्रथम नागरिक महापौर. एका वाक्यात उत्तरे लिहा पाच गुणांसाठी. एक, प्राचीन काळातील विद्यापीठांची यादी करा. उत्तर, प्राचीन भारतात तक्षशिला, वाराणसी, वलभी, नालंदा, विक्रमशिला, कांची येथे विद्यापीठे होती. दोन, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत असत? उत्तर, सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी आईचे नाव लावत असत. तीन, सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर कोणत्या प्राण्यांची शिल्पे आहेत? उत्तर, सम्राट अशोकाने उभारलेल्या स्तंभावर सिंह, हत्ती, बैल या प्राण्यांची शिल्पे आहेत. या पद्धतीने आपण या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत.
चौथा प्रश्न, शहरी स्थानिक सं शासन संस्थांमध्ये कोणकोणत्या संस्थांचा समावेश होतो? उत्तर, नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका यांचा समावेश होतो. पाच, जिल्हा प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? उत्तर, जिल्हाधिकारी हा जिल्हा प्रशासनाचा प्रमुख असतो. ब भाग, पुढे दिलेल्या आपत्तींचे नैसर्गिक आपत्ती व मानवी आपत्ती या दोन प्रकारात वर्गीकरण करा, चार गुणांसाठी. बघा, नैसर्गिक आपत्तीत काय काय येतं? पूर, ढगफुटी, भूकंप, गारपीट, वणवा. आणि मानवी आपत्तीत येतं आग, दंगली, बॉम्बस्फोट, साथीचे आजार आणि युद्ध. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा सहा गुणांसाठी. एक, भगवद्गीतेत कोणता संदेश दिला आहे? उत्तर, फळाची आशा न धरता प्रत्येकाने आपापले कर्तव्य नीटपणे करावे. ईश्वराची भक्ती करण्याचा मार्ग सर्वांसाठी खुला आहे, हा संदेश भगवद्गीतेत दिलेला आहे. दुसरं, म्युझिरिस बंदरातून कोणत्या वस्तू निर्यात होत असत? एक, म्युझिरिस बंदरातून मसाल्याचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील रोम आणि पश्चिमेकडील देशात निर्यात होत असे. या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे लिहायची. पुढचा प्रश्न आहे, तहसीलदारांची कामे लिहा. तहसीलदारांची कामे. एक, तहसीलदार हा तालुका दंडाधिकारी असतो. या नात्याने तो तंट्याचा निवाडा करतो. दोन, तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम करतो. त्यानंतर भूगोल, रिकाम्या जागा भरा. एक, खनिजे प्रामुख्याने खडकांमध्ये आढळतात. दोन, खनिज तेलास काळे सोने असेही म्हणतात. तीन, उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने प्राथमिक व्यवसाय आढळतात. चार, ध्रुवीय प्रदेशात टुंड्रा वनस्पती आढळतात. त्यानंतर ब भाग, नावे लिहा. प्राथमिक व्यवसाय शेती, मासेमारी, पशुपालन इत्यादी. महाराष्ट्रातील जलविद्युत केंद्र कोयना, भातसा, येलदरी, जायकवाडी इत्यादी. ज्वलनासाठी वापरले जाणारे नैसर्गिक संसाधन हवा. चार, ताजमहालाच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला खडक संगमरवर. राजस्थान राज्यातील कोळसा पलान.
त्यानंतर प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, पर्यावरणपूरक ऊर्जा साधनांचा वापर का गरजेचा आहे? सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. तीन प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा त्याचं उत्तर, जैविक ऊर्जा साधनांचा वापर केल्याने मोठ्या प्रमाणावर हवेचे प्रदूषण होते. वाढत्या प्रदूषणामुळे पर्यावरणाची हानी होते. त्याचा मानवावर व प्राण्यांवर व वनस्पतींवर विपरीत परिणाम होतो. दोन, जमिनीचा वापर कोणकोणत्या कामासाठी केला जातो? उत्तर, मृदा, खनिजे, वनस्पती इत्यादी नैसर्गिक संसाधने मिळवण्यासाठी, बांधकामासाठी, व्यावसायिक उद्योगांसाठी, खरेदी विक्रीसाठी, व्यापारासाठी, सजीवांच्या वास्तव्यासाठी जमिनीचा वापर केला जातो. त्यानंतर प्रश्न तिसरा, द्वितीयक व्यवसायांची महत्त्वाची वैशिष्ट्ये लिहा. एक, द्वितीयक व्यवसायांना प्राथमिक व्यवसायातून प्राप्त होणाऱ्या उत्पादनावर प्रक्रिया केल्या जातात. दोन, द्वितीयक व्यवसायात कच्च्या मालाचे टिकाऊ पक्क्या मालात रूपांतर करण्याचे उद्योग चालतात. आणि तीन, द्वितीयक व्यवसायात मूळ उत्पादनांचे स्वरूप बदलते व त्यांची गुणवत्ता वाढते. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची समाजशास्त्र या विषयाची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणी दोनची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. Thank you.